नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकाशा टीव्हीमध्ये. मी आप्पासाहेब मोहरकर. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामध्ये SIT स्थापन झाल्यानंतर या खुनाच्या तपासाला आता गती मिळाली आहे, कारण IPS अधिकारी पंकज कुमावत या सगळ्या खून प्रकरणाचा तपास करणार आहेत आणि यामध्येच आरोपी असलेल्या गोट्या गीतेला पकडण्यासाठी बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथकं रवाना झाली आहेत. गोट्या गीते हा पुणे परिसरात लपून बसला असल्याची माहिती पोलिसांना आहे असं सूत्रांकडून कळतंय. त्यामुळे पोलिसांची 3 पथकं त्याच्या मागावर आहेत आणि कुठल्याही क्षणी आता गोट्या गीतेला पोलीस अटक करू शकतात. गोट्या गीते हा संघटित गुन्हेगारी टोळीचा एक सदस्य आहे, कारण ज्यावेळेस वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर मकोका लावण्यात आला त्यावेळेस गोट्या गीतेवर देखील मकोका लावण्यात आलेला आहे आणि तेव्हापासून तो पोलिसांच्या हाती लागलेला नाही. म्हणजे तत्कालीन परळी पोलिसांनी त्याला अद्यापही अटक केलेली नव्हती. जेव्हा महादेव मुंडे यांचा खून झाला, या खून प्रकरणामध्ये गोट्या गीतेचा मोठा हात असल्याचं समोर आलं, कारण ज्ञानेश्वरी मुंडे यांनी जेव्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेतली यावेळी देखील त्यांनी सांगितलं की या खून प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या मुलासह गोट्या गीतेचा देखील हात आहे. त्यामुळे गोट्या गीतेला पकडण्यासाठी गेलेले पोलिसांची पथकं त्याला कुठल्याही क्षणी अटक करू शकतात आणि या खून प्रकरणाची माहिती गोट्या गीतेकडं असल्याचं काही दिवसापूर्वी बाळा बांगर यांनी सांगितलं होतं आणि बाळा बांगर यांनी देखील पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि त्यांनी देखील गोट्या गीते कशा पद्धतीची गुन्हेगारी करतो, गोट्या गीते किती क्रूरपणे एखाद्याची हत्या करतो याचे पुरावे पोलिसांना दिले होते असं बाळा बांगर यांनी सांगितलंय. त्यामुळे आता मकोका अंतर्गत कारवाई होऊनही फरार असलेल्या गोट्या गीते हा पोलिसांच्या हाती लागत नव्हता. त्यामुळं SIT या प्रकरणात स्थापन झाल्यानंतर पोलीस त्याच्या मागावर आहेत आणि कुठल्याही क्षणी पोलीस त्याला अटक करू शकतात. जेव्हा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या हत्येमागे वाल्मिक कराडच्या टोळीचा हात असल्याचं उघड झालं तेव्हा वाल्मिक कराड हा स्वतः पुणे येथील CIDच्या ऑफिसमध्ये हजर झाला. त्याने स्वतःला सरेंडर केलं आणि पुणे पोलीस वाल्मिक कराडला केज कोर्टात घेऊन येत असताना तेव्हा गोट्या गीते हा पोलिसांच्या ताफ्याला फॉलो करत होता. याचा व्हिडिओ देखील त्याने काढला होता आणि तो त्याने सोशल मीडियावर व्हायरल केला. गोट्या गीते याने फक्त पोलिसांच्या ताफ्यालाच फॉलो केलं नाही तर यापूर्वी देखील त्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळतात की ज्यामध्ये तो सर्रास गावठी कट्टा दाखवतो, बंदुका दाखवतो आणि त्याकडे यापूर्वी काही बंदुकी, गावठी कट्टे आढळून आल्याचं पोलिसांच्या रेकॉर्डवर आहे. संघटित गुन्हेगारी करून टोळ्या तयार करणं आणि याच गोट्या गीतेच्या टोळीतील काही लोकांनी काही दिवसापूर्वी परळी तालुक्यातल्या एका तरुणाला जबर मारहाण केल्याचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. संपूर्ण माध्यमावर हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे संघटित गुन्हेगारी करायची, खंडणी मागायची, अपहरण करायचं, लोकांचे खून करायचे आणि पसार व्हायचं असं काम गोट्या गीतेचं होतं. मात्र महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणानंतर गोट्या गीतेचा पाय आता आणखीन खोलात गेला आहे. त्यामुळे पोलिसांचे 3 पथकं त्याच्या मागावर आहेत आणि कुठल्याही क्षणी त्याला अटक करू शकतात. ज्यावेळेस गोट्या गीतेला अटक होईल तेव्हा महादेव मुंडे खून प्रकरणाचा आणखी उलगडा झालेला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आमच्या लोकाशा टीव्हीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.